अहो दादा.
बोला की ताई.
उद्या तुमची चिंचणीला गाडी जाणार आहे ना हो?
होय, जाणार आहे की ताई.
मग आम्हाला बी घेऊन चला की संग.
अहो, गाडी मोकळीच आहे, जावे की.
आपल्यालाच बसायला जागा नाही आणि ह्यांना आणि उरावर घेतलंय व्हय.
असू दे वहिनी, दाटणे वाटणे बसून जावे.
सरकी जरा तिकडं. हो भाऊजी, कुठं झाड बघून गाडी थांबवा, जेवूया आता जरा.
होय वहिनी, थांबवतो.
अगं बाय, आलं बाय मंदिर.
हो ताई. बैल काय लय वेळ थांबायचं नाहीत, पटकन या माघारी.
होय होय, येतो लगेच पाया पडून हा?
भाऊजी, चला.
तुझी चहा यायची की.
अहो, येतानाच कसं दाटी वाटीने आलोय, आता नीट घरला जायचं, थांबायचं नाही कुणासाठी. चला.
चल.
चांगलं तोंड दिसलं देवीचं, हा?
बैलगाडी गेली.
अरे, इथं सावलेलं तर थांबले असतील रे.
अगं नाही.
गेली वाटतं. ती म्हणतच होती है नाही मावशी, अडचण होती, अडचण होती. जाऊ सोड, गेली असते. चालत जाऊ की पुढे एसटी भेटल रस्त्याला. हा, तिथपर्यंत जाऊ चालत. हा, काय झालं ग? अगं मुळा घुसलाय ग. सावलीला बसूया जरा, चल उठ. आता आई, मी तुझी एवढी सेवा केली तरी मी माझ्या पोरांच्या पदरात गरिबीच घातल्यास. आम्हाला एक वाईट दिवस दाखवलं चालतंय का आई? आम्ही सहन केलं, पण माझ्या पोरांना का असले दिवस दाखवायला लागल्यास ग आई? आता मी तुझ्या दारात तवाच येणार जेव्हा माझं पोरं काहीतरी बनवून दाखवतील, त्याची परिस्थिती बदलल, तवाच मी तुझ्या दारात येणार. तवार तुझ्या पायरीवर पाय सुद्धा ठेवणार नाही मी.
आय.
अगं बाई, आलं वय मंदिर.
आय, तू आमच्या सुखासाठी देवीला कोड्यात घातलं होतंस.
होय र, खरं आईनं कोडं बी सोडवलं आणि माझ्या लेकरांचं आयुष्य बी घडवलं आणि तिनं मला तिच्या दारात बोलवूनच घेतलं.